आओ, रज्जूचा फोन आला होता आताच, तुम्ही येवाच्या 5 मिनिटा अगोदर तर.
असं काय म्हणे मग रज्जू?
हो, बुढी दिसून नाही राहिली म्हणे. घरी सारे इकडे हिंडली, कुठंच नाही दिसून राहिली म्हणे.
हा, दिसून नाही राहिली म्हणजे काय, गेली का कुठं? असन घरीच असन, कुठं जाईन?
रज्जूच्या मागं भिडली होती म्हणे सकाळीपासून. मला पुरुषा घेवाली येते, कधी येऊन राहिला, कधी येऊन राहिला. हं? मी जातो आता, मी आता तिथं जातो आता, मी पुरुषासंग जातो आता मी. लाव त्याले फोन आणि विचार कधी येते तर. रविवारी येतो म्हणत होता, असं तसं मागं लागली होती म्हणे बुढी रज्जोच्या. तर रज्जोनं म्हणलं म्हणे आता इथं तिथं आता बस जराशी, नाही येत बाबा घेवाले, असं तसं म्हणलं आणि काम करायला अंदर चालली गेली म्हणे. आणि तेवढ्या वेळात हे बुढी कुठं गेली तर माहीत नाही म्हणे.
कुठं गेली, कुठं जाईन, कुठं ते? असन घरातच असन. घरात नाही पाहिलं का तिने बरोबर?
अहो, पुरं घर हुडकून पाहिलं म्हणे, पुरं गाव हुडकली ते, कुठं नाही आहे म्हणे बुढी. तर ते त्रासून मला फोन केला का पोचली काय बा तिथं, आली का तिथं, बस स्टँडवर तक पाहिलं तिनं, कुठंच नाही दिसून राहिली म्हणे.
बुढी जाईन कुठं? चालणं तरी होते का बुढी कोण एवढं? दिसते तरी का, ऐकू तरी येते का बुढी कोण एवढं?
तेच तर मी म्हणतो, गेली असन, कुठं गेली असन. नाही, मला तर वाटते आपल्या इकडे येवासाठीच तिनं पाय काढले असन घराच्या बाहेर, का जातो मी पुरुषाच्या घरी आता, मा पोराच्या घरी. तर ते आपल्या इथंच येत असन ते. तर रस्त्यात कुठं ना कुठं भेटन, जा तुम्ही पहा, तुम्ही रस्त्या रस्त्यानं पहा तुम्ही.
हा, भिंत बुढीनं तर आपतच आणली हिची. इथं नाही राहत बरोबर, तिथं गेले तिथंही नाही राहत बरोबर. हप्ताभर इथं ना हप्ताभर तिथं. हा भिंत आता कुठं ढुंढावं आता तिने?
पहा ना रस्त्या रस्त्यानं आजूबाजूचे खेडेपाडे पहा ना, दिसनच भेटनच. पोलीस स्टेशनमध्ये देऊन द्या अर्जी, कंप्लेंट का बुढी हरपली म्हणून. ते दिसली ते बी सांगून देतील. दुकाना दुकानात विचारपूस करा राहिले, कोणा ना कोणा तर पाहिलंच असन.
चालेल बहीण, जातो. ऊन इथं पुन राहिली. हा बिन तहान भूक लागून जाईन बुढीले, तिथंच मरून जाईन जागेवर.
हो, जा जा, पटकन जा, पटकन पहा न घरी आणा पटकन जा. भेटून जाईन बुढी, काही झालं नसन तिने, तशी अक्कलवान आहे. अरे तू क्यों इतना टेंशन ले रही है रज्जू? कुछ नहीं होगा तेरे आजी को, मिल जाएगी. ए रज्जू, नहीं ले इतना टेंशन. नहीं आशिबा, ऐसी बात नहीं है. वो मेरे पापा के घर होती ना तो मैं इतना टेंशन नहीं लेती, लेकिन वो मेरे घर थी तो मेरी जिम्मेदारी थी, तो मैंने ध्यान देना चाहिए था. मेरे घर से गई तो, और मैंने उल्टा सीधा भी बोल दिया मेरे आजी को. आशिबा, मैंने बोला बस इथंच, कुठं नाही जावं लागत, और ऐसा वैसा बोल दिया, गुस्से से बोला मैंने. अरे इतना क्यों टेंशन ले रही है तू? मिल जाएगी ना तेरी आजी. अपना दिमाग है एक सरका रहता है क्या? कभी गर्म रहता है तो गुस्सा निकल जाता है. ऐसा ही तेरे साथ हुआ, तू क्या काम नहीं करेगी, देखती रहेगी? वो आजी को समझना चाहिए था ना, क्यों गई? नहीं जाना चाहिए था. झालं, भेटली आजी? केली केली तुम्ही विचारपूस केली? आली असं ना तिकून पाहत पाहत. भेटली काय? दिसली नाही?
रज्जो, त्यात भेटली असते तर मी संग नाही घेऊन आलो असतो का? नाही दिसली बा, नाही दिसली. सारं तिकून पैदल पैदल पैदलच घरी आलो. पाहत पाहत, विचारत विचारत, दुकानं दुकानं विचारले, कोण नाही पाहिलं बुढीले, नाही भेटली. आता काय करतो?
आता हो, आता कसं? आता भेटन नाही का आजी? आता पोलीस स्टेशनमध्ये देऊन द्या नाही तर रिपोर्ट, आजी हरपली म्हणून.
काय जवान होती बुढी तर पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट देऊ? हा का कोणी किडनॅप केली असन का कोणी काय पळाली असन कोणासंग, असं काही आहे? असं तर काही नाही. ते घरून निघाली, ते त्या बापाच्याच घरी जावाले निघाली ते, तर ते रस्त्यातच कुठंतरी बसली असन, गाडी काही तिथे गवसली नसन.
पोस्टापुराला जाऊन पाहिलं मी, तिथं इथं नाही होती ते.
हा भेटन, रातवरी भेटन. आता हे इकडे जाऊन पाहतो अजून इकडे, तिकडून आलो मी पाहत, आता हे इकडे जाऊन पाहतो, त्या गावाच्या रस्त्या रस्त्यानं जाऊन पाहतो. मंदा मंदात गावात मंदा मंदात गाव येते का नाही, त्या गावा गावामध्ये विचारून विचारून पाहतो, कदाचित मायच गाव म्हणून उतरली असेल दुसऱ्याच गावात तर.
हो हो, असं करा तुम्ही, जा तुम्ही तिकडे जा, तिकडे विचारून पा जा.
हो, तू टेन्शन नको घेऊ, तू काही होत नाही, भेटते तुझ्या आजी, कुठं नाही जात.
हो जा पटकन आता तिकडे जाऊन पा जा.
तू आईले त्या बाबाला सांगितले?
हो सांगितलं मी, माझ्या आईले सांगितलं, सांगलं असं मा बाबाले, मा बाबा बी पाहत असन. तुम्ही फोन करून पहा एक वेळा माझ्या बाबाले काय म्हणतात तर.
नाही या बाय, त्या बाबाचाच फोन आला आहे बा.
उचला उचला, भेटली काय आजी तर उचला, पोचली असं नाही तर सांगायला फोन केला असेल तुम्हाला.
हॅलो, हा बोला मामाजी. हा मी काय म्हणतो बुवा, तुम्ही तिकडून पाहत या बरं तुम्ही बुढीले, त्या आनंदपूरच्या रस्त्या रस्त्यानं त्या म्हणतात जे गावं लागते त्या गावागावाईनं पुरं पाहत पाहत या बरं तुम्ही, मी इकडून येतो पाहत पाहत. आलो मामाजी, मी शाळेवरच होतो, मी शाळेतच होतो, तिथंच होतो मी. रज्जूचा फोन आला तर मी तिथूनच पाहत पाहत मी घरी पोहोचलो. नाही दिसली बुढी, भेटलीच नाही कुठंच. तर आता मी विचारच केलो, आता तुमच्याच गावाकडे येत होतो, आता मी कदाचित तुमच्या गावाकडे येवासाठी ते निघाली घरून असं वाटते. सकाळी पुरुषाच्या घरी जातो, पुरुषाच्या घरी जातो असं नांदा लावला होता. असं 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 ते तसंच आहे मग बुवा, ते घरी येवासाठीच निघाली ते, पण म्हणतात वेगळ्याच गावामध्ये उतरून गेली, असंच काही झालं. हा मामाजी तसंच आहे, तर तुम्ही या तिकडून, मी येतो इकडून. भेटून जाईल मामाजी, बुढी भेटून जाईल, टेन्शन नका घेऊ, फक्त ढूंढा शोधा. बरं बरं बुवा, ठेवतो, येतो मी इकडून, तुम्ही या तिकडून. हो हो मामाजी, ठेवा, ठेवतो. येऊन राहिले तुझे बाबा, तिकडून येऊन राहिले, आता मी इकडून जातो, भेटूनच बुढी.
हो जा जा, भेटली पाहिजे देवा मायाजी, भेटली पाहिजे बापा. रज्जो मिल जाएगी, मिल जाएगी बूटी, कहीं नहीं जाएगी, मिल जाएगी तेरी आजी. आजी कोण होय तू, कुठून आली, कुठं जायचं आहे तुले? मा पोरग नाही आलं मले नेवाले, मा पुरुषा नाही आला मले नेवाले. मी जातो महापुरुषाच्या घरी, महापुरुषाच्या घरी जायचं आहे, महापुरुषाच्या घरी मा घरी जायचं आहे मले.
आजी तुझं गाव कोणतं होय?
माय नाव जगती, जगती आहे बापा माय नाव तर जगती, हा असं नाव आहे माया जगती. नेऊन द्या मले महापोराच्या घरी, नेऊन द्या मले महापोराच्या घरी जायचं आहे मले, महापोराच्या घरी मा घरी. आजी कोणतं होय म्हणतो गाव, गाव गाव कोणतं हो तुमचं, कुठं नेऊन पाहिजे, कुठं जायचं आहे तुम्हाला? आता तर सांगली बा, माय नाव जगती आहे, माय नाव जगती. कुठं मराचं म्हणतं तर नाव सांगतं ना, मराचं म्हणतं तर आणि एकदा तर चांगलं ना भाप द्यायची मला, मराच्या गोष्टी सांगतात, नाव विचारतात 10 वेळा सांगून मी तरी.
बहीण ऐकते काय ना बोलते काय, बुढी ऐकत नाही बरोबर, उलट सीधा ऐकते बुढी. तर हिचे कानही नाही बरोबर, एकटी पाठवली कशी घरच्या लोकांना इले. कुठे कोणत्या गावी जावाचं आहे तुले?
अल्पा इथून मुसडा वानाचा मापोरग येते मला नेवाले, मग पुरुषा येते. कुठं मराठा आहे कुठं मराठा आहे करतो, नाव विचारतो धावडा. कल्पा इथून हट.
ए बापरे, कडक आहे बुढी.
रज्जूताईची आजी इथं कशी एकटीच? मग रज्जूताईला माहित आहे का नाही माहित आहे? रज्जूताईली एकटी कशी काय बुडी इथं बापा? आजी तू इथं कशी? म्हशी म्हशी नाही मा घरी नाही, मा पोरग म्हशी गिशी नाही चालत. मा पोरग येते मले घेवाळे येते मले, मा पोराच्या घरी जातो ना मी, म्हशी नाही पाहिजे मले. हट.
पल्लवी ऐकून आहेत बुढीले बरोबर, तू ओळखतं का तिले?
हाव दादा मी ओळखतो ना, जिथं मी भाड्यानं राहतो का नाही त्या घर मालकींची आजी होई.
असं असं असं, मग इथं कशी काय पोहोचली? तुला ढुंढत ढुंढत आली काय?
तेच तर मला समजायला नाही येऊन राहिलं, इथं कशी काय पोहोचली बुडी?
दे बा तिले घरी नेऊन दे तिले, नाही तर इथंच बसू बसू उन्हातानाची बुढी मरून जाईन इथं. तिला ऐकू येत नाही, पाणी द्या तर जर देतं काय म्हणून अलगच बोलते महाबीन, कडक बोलते अजून. इले शिवाय देऊन दिले मले पै म्हणते.
बुडी तशीच आहे, कडक आहे, ऐकू येत नाही बरोबर, उलट सीधंच ऐकते, तशीच आहे, आपल्याला शिव्या देते. फोन करून सांगून देतो मी. हॅलो रज्जोताई, मी बोलून राहिली पल्लवी. हा बोल बोल पल्लवी, काहून काय झालं? तू हॉस्पिटलला गेली ना? मी आताच हॉस्पिटलमध्ये पोहोचले ताई, तर तुमची आजी बसली आहे इथं इकडे बाहेरच उन्हामध्ये. आणि मग हे आमच्या हॉस्पिटलमधले विचारपूस करून राहिले, कोण होय, कुठं जायचं आहे, नाव काय, गाव काय, तर ते त्याला काही बरोबर ऐकू येत नाही, तर त्याला शिवाय देऊन राहिले ते. मा पोरगं येते म्हणते मला घेवाले, इथंच बसली आहे उन्हामध्ये, हालून नाही राहिली इथून. असं पल्लवी माय तिथं पोहोचली काय हो माई आजी? पाय पण माई आजी तू तर पहिले निघाली होती व घरून, मग त्या पहिले कशी ते त्या दवाखान्यात पोहोचली व? तर ताई मी घरून निघाल्याबरोबर काही दवाखान्यात गेली नाही, मी पार्लरमध्ये गेली पहिले, तिथे 1-2 घंटे बिघडले माय, मग आली मी हॉस्पिटलमध्ये, तर हे बाहेर ते तुमच्या आजी दिसली, तर म्हणून तुम्हाला फोन लावला. माय पल्लवी बसून ठेव, बसून ठेव तिले. हो मी सारं गाव ढूंढली हो, सारं गाव ढूंढली, ये ते भाऊजी बी गेले ढूंढायले, माय बाबा बी ढूंढून राहिले, आणि ते बुडी तिथं जाऊन बसली काय. बसून ठेव अंदर, अंदर सावलीमध्ये बसून ठेव तिले, मी पाठवतो त्या भाऊजीले. हा पाठव ताई पाठव, लवकर पाठव भाऊजीले. इथं बाहेरच बसली आहे बुडी, ऐकन नाही माय, अंदर बी नाही चालणार, तरी मी नेऊन पाहतो अंदर चालन तर, तरी भाऊजीले पाठव पटकन, घेऊन जातील. हो अंदर अंदर घेऊन जा बापा, अंदर घेऊन जा, उन्हीची काही काही पासून निघाली ते घरून, पाणी गिनी पाच बापा. हो हो ताई हो, फिकर नको करू, पाठव भाऊजीले पाठव. हो ठेवतो. क्या पल्लवी क्या हॉस्पिटल में पहुंच गई क्या? हाँ देखना आशिबा कैसी मेरी आजी है, देख वहाँ पहुंच गई. चलो ठीक हुआ, मैं ना बोलती थी टेंशन ना ले, तेरी आजी मिल जाएगी, जब मिल जाएगी. कर उनको फोन कर भैया को और भेज दे वहाँ. हाँ अभी फोन करती हूँ उनको और मेरे पापा को भी बता देती हूँ. आजी चाल अंदर. बंदर कुठे आले बंदर? हाकल ना तर आले कुठे तर बंदर म्हणून राहील मला म्हणता का बंदर? बंदर तोंडाचे वाज जायचे. हे राम.
हॅलो, हा बोल रज्जो, आली का बुटी घरी?
नाही हो, घरी नाही आली, पण पल्लवीचा फोन आला होता तर तिच्या दवाखान्याच्या समोर हाय म्हणते बुडी बसली.
काय बोलतो रंजो, काय बोलतो? पल्लवीच्या दवाखान्यासमोर एवढ्या दूर कशी काय पोहोचली बुटी?
बसली असन गाडीत ना गेली असन. जा बरं तुम्ही. आणि ते अंदरही नाही जाऊन राहिली म्हणते, आणि पाणी गिनी बी नाही पिऊन राहिली म्हणते, बाहेरच उन्हामध्ये बसली आहे म्हणते, आणि सगळे विचारपूस करते तर शिव्या देऊन राहिली म्हणते सगळे. जा बरं तुम्ही घेऊन या बरं, आणि माझ्या बाबाले फोन करून देतो मी.
पाठव बा त्या बाबाले, पाठव बा तिथं, त्या बाबाले बी पाठव. हो नाही तर मा संग येवाची नाही बुटी, मा पोरालेच येऊ दे म्हणन, मले शिवाय देईन.
हो जा तुम्ही जा, बाबाले पाठवतो मग, लागन तर बाबा संग, बाबा संग जाऊ द्यायचा मग तिकडेच.
हो तसाच करतो बा, बाबा संगच पाठवतो बुडीले आता.
हो ठेवा मग, मी बाबाला फोन करून सांगून देतो.
सांग बा पटपट, मी पोहोचतो मग तो घरी तिथं.
हो.
चल सुटलो रे बा, नाही तर टेन्शन होतं माझ्या बिन बुडीचं, मा घरून गेलती म्हणून. चल आता, आता काही आणत नाही बुडीले वापस, तिकडे मामाजी संगट पाठवतो. हॅलो रज्जो बोल.
हॅलो बाबा, हे आजी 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 त्या हॉस्पिटलमध्ये आहे म्हणते, ते कमलयान हॉस्पिटल आहे का नाही, कमलयान हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये आहे म्हणते आजी.
असं असं, तिथं कशी पोहोचली बुटी? तुला कसं माहीत झालं? हं?
बाबा मा घरी राहते ना भाड्यानं नर्स, ते तिथंच काम करते, तर ते गेली तर तिनं पाहिलं तर मग तिनं मला फोन केला तर ये म्हणे घेवाले, तर ते अंदर नाही जाऊन राहिली बुढी, काही नाही सारायला शिवाय देऊन राहिली म्हणते, आणि उन्हातच बसली आहे म्हणते. तर जा बाबा पटकन आणि घेऊन जा तिले, गावलेच घेऊन जा तुम्ही, गावलेच घेऊन जा, जा आता तिकडूनच. जवायले तुमच्या जवायले बी सांगितलं मी, ते बी पोचते तिथं.
बरं बरं बाई ठीक आहे, मी घेऊन जातो मग इकडून, आता गावलेच घेऊन जातो बुडीले. हं?
हो बाबा घेऊन जा तुम्ही, मी लागन तर भेटायला येऊन जाईन पुढच्या रविवारी की.
हो चल ठेवतो. हा
हो बाबा हो ठीक आहे.
तुमची आई होय काय? लय वेळची बसली आहे बुवा, 11 वाजतापासून बसलीच आहे. आम्ही तिला अंदर चाल म्हणतो, पाणी पे म्हणतो, तो आम्हाला शिव्या देते, उलट सुलट बोलते, ऐकू बरोबर येत नाही. हो हो, माईच आई होय, तो ते बरोबर ऐकत नाही, वय मान झालं, वय मनानुसार ऐकत नाही बरोबर. तिला वाटते का तिला आपण शिवेत देतो काय, म्हणून ते उलट शिव्या देते आपल्याला. असं एकटीले बाहेर कसं निघू दिलं तुम्ही? ते म्हातारा माणूस काही समजत नाही, मा पोराच्या घरी जातो, पोराच्या घरी जातो, ह्याच नांदा लावून ठेवला. माय पोरग येते मुले नेवाले, ह्याच नांदा लावून ठेवला. आणि जर कुणीकडे कुठं जाऊन बसली असती, कोणी रोडवर कोणीकडे कुठं, तर फुकटचे जीव गेला असता फुकटचा, तहानीनं भुकेनं. मा घरी नव्हती, मा जवयाच्या घरी होती, जवयाच्या घरून निसटली ते. काय जवाई बुवा, लक्ष ठेवायचं ना. आता बाबा मी गेलो होतो मा कामावर, तिची नाती नव्हती घरी, तर ते कामामध्ये बसली, घरी काम करत होती, बुढी बाहेर बसली. तिले वाटलं तर चला तर बुढीला जेवायला बोलावतो, बुढी गायब. तर लक्ष म्हणजे काय, आता 24 घंटा तिच्याच बसून राहा का, कामधंदे नाही राहत काय? हे बरोबर आहे, आपण 24 घंटा लक्ष ठेवू शकत नाही, पण आपल्या नजरेसमोर ठेवायचं. म्हातारा माणूस लहान लेकरू समान असते, काही फरक नसते म्हातारा माणसात आणि लहान लेकरात काही फरक नसतो. म्हणून आपण आपल्या लहान लेकराला कसं नजरेसमोर ठेवतो, तसं म्हाताऱ्या माणसाला पण नजरेसमोर ठेवायचं. आपल्याला त्या जेव्हा ते माऊली जेव्हा जवान होती, तुम्ही लहान होते तेव्हा तिनं कसं लक्ष ठेवलं असं तुमच्यावर, तेच दिवस आठवायचे आणि आपण आता त्यांच्यावर लक्ष ठेवायचं. ठेवतो ना बा, ठेवतो ना दादा, मी चांगलं लक्ष ठेवतो. तर मला कामावर जावं लागते, 8-8 दिवसासाठी बाहेर राहावं लागते. तर तिची सून तर चांगली लक्ष ठेवते तिच्यावर. तर मा बी बुडी बी राहत नाही, माझी आई बी एका जागी राहत नाही. नातींचा तिले खाडी बोर्ड आहे, नातींच्या घरी जातो, नातींच्या घरी जातो. नातींच्या घरी गेली, 8 दिवस राहिली, मग इथं अजून मा घरी येतो, मा घरी येतो, असं चालू राहते. ते वयोमानानुसार ते दिमागात फरक पडल्यासारखं वाटते, त्याले चिडचिड लागते, त्याले असं वाटते का सगळ्यांना मा इकडेच लक्ष दिलं पाहिजे असं त्याले वाटते. जसं लहान लेकरू कसं आपण एकटं सोडून जातो तर रडते, लेकराले वाटते का मलेच पाहिलं पाहिजे, तसं त्या बुढी म्हाताऱ्या माणसाची अवस्था होते का मलेच पाहिलं पाहिजे. म्हणून आपण समजून घ्यावाचं, त्याचे राहिलेले जे वर्ष दिवस आहे आपण आनंदात त्याच्यासोबत राहायचं, असं त्याला वाटू नाही द्यावाचं की आपण त्याच्यावर दुर्लक्ष करत आहोत. म्हणून ते जराशे तसं बोलते. आणि काय म्हणतो तिच्या ऐकू नाही येत बरोबर आजीले, तर कानाची मशीन गिशीन लावून द्या, मशीन गिशीन थोडीशी तर बरोबर ऐकन तर बरोबर बोलन. हो, ते मशीनचं करायचं आहे थोडंसं, लावून द्यायचं. केवढ्यात पडून दादा ते मशीन गिशीन? तुम्ही कानाच्या श्रवण हॉस्पिटलमध्ये तुम्ही विचारू शकता, ते आपल्याला त्याचं नॉलेज नाही बा. चला बरं ठीक आहे, धन्यवाद हं, तुम्ही लक्ष ठेवलं. बरं निघतो आता. हो, आणि आता लक्ष ठेवा, म्हातारा माणूस आहे, त्याचं मन एका जागी राहत नाही, एका जागी त्याला गमत नाही. लक्ष ठेवायचं आणि थोडंसं घुमा फिराले असं आपण स्वतः नेवायचं, मन लागलं रे. हो हो हो, ठीक आहे ठीक आहे.